सायलेंट ओशा आणि तुकाराम होलगे, युवराज शिंदे यांची यांचा सायलेंट ओशा आणि गाडीवान तुकाराम आणि सोनू बसे. बोबनाळे बंधू चिमण्या आणि ह्याचे संकट कोण आहे? बकासूर. हां, हा, रमेश नानांचा बकासूर, गाडीवान शानूर भैया. आतनी सावकर आणि तांबडं, तांबडा हरण्या आणि आतनी सावकर. बैजा काय तो पण हरण्याच. तांबडा हरण्या आणि आतनी सावकर हरण्या. गाडीवान कोण आहे? संतू काका. छब्या आणि चेंड्या. कोळे सरगर, गाडीवान संजवांना. बाळदादा यांचा हेलिकॉप्टर पाहिजे आणि सोबत सुलतान नव्ह का? रमेश नाना सुलतान. बैल आला नाही अजून. सांगोला राजा सातशे पाच सुंदर्या. गाडीवान गाडी कोण आणणार आहे हो? अ, अ, विजू खांडेकर, विजू खांडेकर. बंडास बे नाग्या आणि बंडास बे फायटर पाहिजे काय? फायटर सोन्या, घरची जोडणा. गाडीवान परसू आगळगाव. उजवीचा अनिल मगदुम भिलवडे हरण्या आणि डावीचा पाटील डेरी ब्रेकफेल पाहिजा. गाडीवान बबलू बस्तवडे, गाडीवान बबलू बस्तवडे. बुलेट छेब्या आणि फाकड्या, गाडीवान बंडाभाऊ खिलारी. बोंद्रे सरकार यांची घरची जोडणा.
टेम्पो घेऊन जाऊ की मग.
बोंद्रे सरकार.
मामाला पाठव.